आज भोगी पिया.
हा चाललंय ना स्वयंपाक पाणी. काय करायचं मग भोगी तर. तुम्ही पाणी आणलं का?
हा आणलं ना आता.
किती आणलं काय ना?
2 ड्रम आणले तर.
हो पण ही भाजी कशी करायची असते? एवढंच असतं काय याच्यात? बघा बरं.
12 प्रकारचे वेगळे वेगळे टाक ना.
12 नसते प्रकार, एवढंच असते त्याच्यात,
मग वेगवेगळे असतात ना 12 प्रकारचे.
एवढंच असते हो. ते म्हणायला तसं आहे 12 भाजी.
तर आज भोगी आहे, पिया करते मित्रांनो स्वयंपाक है ना. 12 बाखळाचं म्हणते ना, 12 बाखळाचं कालवण, 12 बाखळाचं कालवण करते पिया. भारी कर ग पिया, कसं लागत आहे बघू.
बाजरीची भाकर करायची काय काय?
हा बाजरीची भाकर आणि भाजी. मित्रांनो ह्या पहा मी अशा प्रकारे, तर ह्या अशा प्रकारे ह्या पहा मित्रांनो, आम्हाला काय पाणी नाही आहे. पाणी होतं म्हणजे पाणी सुटलं होतं, पण पाणी काय आम्हाला भागलं नाही तेवढ्या पाण्यात. मग असे 2 ड्रम अशा प्रकारे बांधून आणलेत. यात असं दावं इकडे असे बांधून आणले आहे ना बाळा. पाणी आणलं ना मी, पप्पानी पाणी आणलं ना आत्ता. पाणी त्याच्यात काय नको करू. हां हा दाव आहे ती. हे बाय हौद आहे ना सगळा मोकळा आहे. हे आत्ता आणलेलं आहे एवढं पाणीच नाही राव, काय करावं. काय करते? पाणीच नाही आपल्याला, पाणीच नाही. नुसता मसाला काढायला टाकला पिया तो. आणि हे कधी कट करायचं, कधी टाकायचं त्याच्यात?
मसाला कडूस तर द्या बरं तेवढं मला इकडं द्या ना सगळं हे मटेरियल याच्यात भरून.
काय देऊ याच्यात? प्लेटीत देऊ का टाकून?
भीतीने काम नाही होत मावाल्या,
डब्बी झाली काय तू?
जाडजूड झाले जाड.
बदडी झाली, बदडी बदडे.
काय काय माहिती का हे काय हो, पण ज्वारी वाटतं ना. गाजर, फुलवर, वाटाणा, मिरची, शिमला, अजून वांग, अजून हे काय गहू.
बाल का म्हणून लढत आहे ग? बाल लढत आहे बाहेर. मला आवडत आहे बरं का ही भाजी 12 वाकडाची.
कशी होती काय माहित आता खरंच.
कशी लागना पण त्याचे सगळं असतं ना, भारीच लागत आहे ना ती, मिक्स व्हेज सारखी. हां
शिकायचं पिल्लू आता सगळं आपलं आपल्या हाताने करायचं.
शिकूनच घ्यावं लागेल ना तुलाच, पण मी थोडं शिकणार आहे का मी शिकू?
कोण शिकत नाही का गडी माणूस? का खायलाच आहे नुसतं गिचलायला?
<laughs> विचारायला
सांगा ना मग.
खायला चिकन नुसतं.
आवर बनबनी फास्टमध्ये. टाकलं.
हे तळून टाकायचं होतं बरं का हो, पण मी टाकला आता कच्चं, तसं जाऊन द्या शिजवतात त्याला.
त्याच्यात ऊस टाकावं लागतो ना ग?
ऊस नाही ना तो.
ऊस होता ना बाहेर, किती होता?
नका ऊस. ऊस आणि ते वावसाला असतोय, खायला नसतोय तो ऊस भाजी.
मस्त वास आला हा. वास खूप छान आलेला आहे पिया. भारीच झाली असेल भाजी.
राडा राडा नुसतं काय राडा राडा राडा
राडा राडा
घ्यायचा पाडा
छान झाली. उगा थोडंसं पाणी टाका त्याच्यात शिजायला.
काढून घेते.
लई नको करू भाजी, थोडीच कर दोघा पुरती, पण एकदम छान कर, छान.
येडे का सगळ्यांना खावं लागत असते ती दोघांपुरती.
अरे पिया घेणार चल ना.
एक चपाती बस का तुम्हाला?
एक फक्त. तुला किती तुला?
तीन. उद्या उपास आहे ना मला, त्याच्यामुळे आज एक खटी खाऊन घेते ना.
तुला मला 3 दी, तू एक खाय ना भाऊ.
हा चल मी चला ता ता काय हो, हा चला मित्रांनो, अशा पद्धतीची भाजी झालेली आहे. भाजी दाखव.
छान झाली.
कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा केली का नाही आणि कशी झाली भाजी, बघून सांगा तुमचा कलर बिलर भाजीचा.
चल मी जेवतो आता. तुला नाही जेवायचं ना? जेव ना. काय ना.
नाही असं ऐकलं जेवण जात पिल्लू मला.